नमस्कार, आज मी इथे घेऊन आलेली आहे दुधासारखी पांढरी शुभ्र चौपट फुलणाऱ्या गव्हाच्या कुरडईची रेसिपी. ही रेसिपी इतकी सोपी आहे की जे नवीन शिकणारे असतील त्यांना सुद्धा अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये ही रेसिपी बनवता येईल. तसंच अतिशय भांड्यांचा पसारा न करता, हात न भरवता आपल्या कुरड्या कशा तयार होतील, तसंच चीक शिजवण्याची अगदी नवीन पद्धत मी इथे सांगितलेली आहे. तासन तास उभं राहून चीक हाटत बसण्याची गरज नाही आणि तशाच आपल्या कुरड्या लाल किंवा काळ्या पडणार नाही. तर त्यासाठी भरपूरशा अशा टिप्स मी इथे आजच्या रेसिपीमध्ये घेऊन आलेली आहे. आजची रेसिपी कुठे स्किप करू नका आणि फुल रेसिपीचा व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक किलोच्या प्रमाणात गहू घेतलेले आहे. हे गहू जे आपण रोजच्या वापरणीमध्ये घरात आपल्या जे असतात तेच मी इथे घेतलेले आहे. तुम्हाला जर कुरडईचा गहू घ्यायचा असेल तर थोडासा दोन ते तीन वर्ष जुना असलेला गहू तुम्ही घेऊ शकता. तर इथे आपल्याला हा गहू आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. गहू आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर गहू बुडेल इतकं भरपूर पाणी टाकून आपल्याला तीन दिवस हा गहू भिजत ठेवायचा आहे. तीन दिवस भिजत ठेवत असताना गव्हातलं रोज पाणी बदलत जायचं आहे. पाणी बदलत असताना आपल्याला गव्हाला परत दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचं आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकायचं आणि असं तीन दिवस आपल्याला हे गहू भिजत ठेवायचे आहेत. आता तीन दिवस झालेले आहे, म्हणजे चौथ्या दिवशी इथे मी तुम्ही बघू शकता चौथा दिवस आहे आणि इथे खूप सुंदर असे गहू भिजल्या गेलेले आहेत. ज्या वेळेला आपण तीन दिवस हा गहू भिजत ठेवतो आणि त्यामधलं पाणी बदलत राहतं त्यामुळे गव्हाला कुबट वास येत नाही किंवा गहू खूप जास्त फर्मंट होत नाही. तर इथे माझं भांडं थोडं छोटं पडलं, तुम्ही मोठं भांडं घेऊ शकता. आता आपण यामधला कुबट वास किंवा गव्हातला जो आंबटपणा असतो तो काढण्यासाठी इथे आपल्याला सरळ नळाखाली एक मोठं पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये हे गहू आपल्याला तीन ते चार वेळा धुवून टाकायचं, म्हणजे त्यामुळे गहू आपले लाल होणार नाही, त्यामधली सगळी घाण निघून जाईल आणि त्यामधला कुबट वास सुद्धा निघून जाईल. तर त्यासाठी आपल्याला गहू तीन ते चार वेळा धुवून टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने गहू आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. ही प्रोसिजर दोनदा करायची, म्हणजे त्यामध्ये कुठल्याच प्रकारचा वास राहणार नाही, कुबट वास राहणार नाही, आंबट वास राहणार नाही आणि गहू सुद्धा खूप जास्त फर्मेंट झालेले असतील ते सुद्धा निघून जाईल. इथे बघू शकता गहू खूप छान भिजला गेलेले आहे, अगदी दाना दाना भिजला गेलेला आहे. आता इथे आपण गव्हाला चीक काढण्यासाठी गहू आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू घ्यायचे, थोडं थोडं पाणी करत आपल्याला ओबडधोबडच हे गहू आपल्याला वाटून घ्यायचे आहे. खूप जास्त बारीक वाटायचं नाही, बारीक वाटलं तर त्यासोबत कोंडा सुद्धा खूप जास्त भरडला जाईल. तर आता आपल्याला गहू वाटल्यानंतर इथे एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर चाळणी ठेवायची आहे. इथे मी पुरण चाळण ठेवलेली आहे, त्यामधून जो कोंडा वेगळा होतो आणि खाली त्याचा चीक व्यवस्थित पडला जातो. तुमच्याकडे जी चाळणी असेल ते तुम्ही घेऊ शकता, पण त्याला थोडं तेल लावून घ्यायचं म्हणजे हा चीक त्याला चिटकणार नाही. तर अशा पद्धतीने चम्मचच्या मदतीने इथे मी हात न भरवता हा जो चीक आहे तो अशा पद्धतीने दाबून त्यामधलं जे काही चीक असेल ते मी काढून घेणार आहे आणि हा जो कोंडा आहे तो एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने पूर्ण एक किलो गव्हाच्या आपल्याला चीक काढून घ्यायचा आहे आणि जो कोंडा आहे तो साईडला ठेवायचा आहे एका दुसऱ्या भांड्यात. इथे चीक पूर्णपणे काढून झालेला आहे. आता जो आपण हा चीक आहे तो साईडला ठेवायचा. आता जो काही कोंडा आपला होता त्यामध्ये सुद्धा भरपूर पाणी टाकायचं आणि कोंडा फक्त आपण एकचदा धुणार आहोत, कारण जर आपण कोंड्याला दोन ते तीन वेळा धुवून घेतला आणि त्याचा चीक केलं तर त्यामध्ये कोंड्याचा अंश भरपूर प्रमाणात मिक्स होतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्या कुरड्या लाल होतात. तर कुरड्या लाल होण्याचं हे सुद्धा एक कारण असतं. तसंच आपण गहू कुठल्या प्रकारचा वापरलेला आहे त्यावर सुद्धा सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. जुना किंवा नवीन गहू किंवा कुठल्या प्रकारचा गहू वापरलेला आहे त्यासुद्धा त्याच्यावर सुद्धा चिकाचं लाल होणं किंवा मग चीक कशा पद्धतीने निघतो ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आता कोंडा जो आहे तो आपण तो सुद्धा गाळून घेणार आहोत, म्हणजे त्याचा सुद्धा चीक वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त त्याचा चीक निघालेला आहे. आता जो कोंड्याचा चीक आहे आणि जो आपण आधी काढलेला चीक आहे तो एका बारीक चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचा आहे. इथे कुठेच मी कापडाचा उपयोग केलेला नाही, फक्त इथे मी अगदी पीठ गाळणी पीठ गाळायच्या चाळणीचा उपयोग केलेला आहे. आणि इथे आपण हा चीक दोन्ही चीक एकत्र करून घ्यायचा आहे. एकत्र केलेला चीक आपल्याला आता दोन ते तीन वेळा ह्या चाळणीने चाळून घ्यायचा आहे. त्याचं हे कारण आहे की आपण जर जितका चीक चाळून घेतला त्यामध्ये जो काही कोंड्याचा अंश असतो तो निघून जाईल आणि आपला चीक हा पांढरा शुभ्र तयार होतो. तसंच त्यामध्ये कोंड्याचा अंश राहत नाही, त्यामुळे हा चीक आपल्याला जितका वेळा गाळता येईल तितक्या वेळा गाळून घ्यायचा. आता आपल्याला हा चीक एक दिवस परत ठेवायचा आहे, त्यासाठी चीक आपल्याला एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं. मोठ्या भांड्यात काढल्यानंतर चिकामध्ये भरपूर पाणी टाकायचं, शक्य होत असेल तर थंडगार पाणी टाकायचं, फ्रीजमधलं पाणी टाकायचं नाही. त्यामध्ये दोन ते तीन बर्फाचे तुकडे टाकायचे. त्याने काय होतं की चीक हा आपला घरामध्ये जिथे आपण उबदार जागा असेल तिथे समजा ठेवलेला असेल तर चीक हा फर्मंट होणार नाही, तो फसफसणार नाही. तर त्यासाठी आपल्याला चीक हा थंडगार जागेवरच ठेवायचा आहे. चीक आता पांढरा शुभ्र होण्यासाठी आपल्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी तुरटी दोन ते तीन वेळा अशी गोल गोल करत फिरवून घ्यायची आहे, ती त्यामध्ये टाकून ठेवायची नाही. आणखी एक उपाय आहे की जो म्हणजे आपल्याला चीक ठेवताना खाली परातीमध्ये भरपूर थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये चिकाचं भांडं ठेवायचं, त्यावर झाकण ठेवायचं आणि शक्य होत असेल तर बर्फाचं पाणी घेतलं तर आणखीन छान, त्यामुळे चीक आपला फर्मंट होणार नाही किंवा मग तो आंब आंबणार नाही आणि फसफसणार नाही. चीक आपल्याला ठेवताना थंडगार जागेवर ठेवायचं, उबदार जागेवर ठेवायचं नाही. आता आपल्याला जे पाचव्या दिवशी आपण कुरड्या बनवणार आहोत त्याच्यासाठी आदल्या दिवशी चौथ्या दिवशी चीक काढल्यानंतर दिवसभर दोन दोन तासांनी त्यावरचं पाणी काढून घ्यायचं, त्यामध्ये आणखी पाणी टाकत जायचं आणि चीक फिरवून घ्यायचं आणि ते तसंच दोन दोन तासांनी आपल्याला त्याच्यावरचं आलेलं पाणी काढून घ्यायचं. ह्याच्याने सुद्धा आपल्या कुरड्या छान पांढऱ्या शुभ्र होतात आणि चीक सुद्धा पांढरा शुभ्र तयार होतो. तर इथे पाचवा दिवस झालेला आहे. पाचव्या दिवशी तुम्ही बघू शकता मस्त असं पांढरं पाणी त्यावरती निघालेलं होतं आणि ते पाणी मी एका भांड्यात काढून घेतलेलं होतं. जोपर्यंत वरचं पाणी हे आपल्याला ट्रान्सपरंट किंवा पारदर्शक दिसत नाही तोपर्यंत त्याच्यावरचं दोन दोन तासाने पाणी बदलत राहायचं. आता चीक करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेजरमेंट. आपण इथे एका भांड्याचा उपयोग करायचा, एखाद्या पातेल्यामध्ये आपण चीक मोजून घेऊया. तर इथे एवढा चीक भरला गेलेला आहे. पातेल्याच्या अगदी पूर्णपणे पातेलं न भरता थोडंसं कमी असं चीक भरल्या गेलेला आहे, तर तेवढंच त्याच पातेल्याने मोजून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता गॅसवर आपल्याला जाडबुडाचं पातेलं किंवा कढई घ्यायची. लक्षात असू द्या, आपल्याला जाडबुडाचंच पातेलं किंवा कढई घ्यायची आहे, खूप जास्त पातळ भांडं घ्यायचं नाही. आता त्या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही, नाहीतर आपल्या वाळवणीचे पदार्थ खारट होऊ शकतात. आता पाण्याला पाणी आपलं थोडंसं कोमट झालं की त्यामध्ये एका हाताने चीक टाकत जायचं आहे, दुसऱ्या हाताने चीक आपल्याला अशा पद्धतीने फिरवत जायचा आहे. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, खूप जास्त कमी नाही आणि खूप जास्त हाय नाही. आपला हा चीक सतत फिरवत राहायचा आहे. सुरुवातीला आपल्याला पाच ते सहा मिनिटं चीक सतत फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये ज्या घोटाळ्या असतील त्या घोटाळ्या होणार नाही आणि पाच ते सहा मिनिटातच चीक अगदी घट्ट व्हायला सुरुवात होतो. तर अशा पद्धतीने पाच ते सहा मिनिटं सुरुवातीला चीक आपल्याला फक्त सुरुवातीलाच एकसारखा फिरवून घ्यायचा आहे, कारण सुरुवातीला त्याच्या घोटाळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे चीक आपल्याला सुरुवातीला पाच ते सहा मिनिटं सतत फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर चीक घट्ट झाला की आपल्याला त्यावर दोन दोन मिनिटं झाकण झाकत जायचं आहे आणि चीक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. दोन मिनिटं झाकण झाकायचं आणि चीक एकदा छान असा फिरवून घ्यायचा आणि परत झाकण झाकायचं. असं तीस ते पस्तीस मिनिटं आपल्याला चीक हा छान शिजवून घ्यायचा आहे. चीक शिजवताना जास्त शिजवला गेला तरी चालेल, पण चीक हा कच्चा राहता कामा नाही, त्यामुळे आपल्या कुरड्या व्यवस्थित होणार नाही. चीक जर चांगला शिजला तर आपल्या कुरड्या अगदी छान तयार होतील. चीक कसा चीक शिजला ते कसं समजावं, त्यासाठी एका वाटीत पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडासा चीक टाकून बघायचा. चीक तरंगला तर समजायचं की आपला चीक अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. आता पस्तीस मिनिटांनंतर इथे आपल्याला हा चिकाचं जे भांडं आहे ते अगदी लो फ्लेमवर ठेवायचं आहे. तो चीक थंड न होऊ देता आपल्याला त्याच्या गरम असतानाच कुरड्या पाडायच्या आहे. इथे दोन प्रकारच्या कुरड्या मी करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी जाड प्लेट घेतलेली आहे. जाड प्लेटच्या सुद्धा कुरड्या टाकून दाखवणार आहे आणि इथे बारीक प्लेटच्या कुरड्या सुद्धा इथे टाकून दाखवणार आहे. तर ही बारीक प्लेटची कुरडी टाकून घेतलेली आहे आणि सुरुवातीला जाड प्लेटची कुरडी टाकून घेतलेली आहे. म्हणजे दोन्ही कुरड्या कशा तयार होतात ते ह्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता तीन दिवस आपल्याला ह्या कुरड्या कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत, कारण गव्हाच्या कुरडीला एक दिवस एक्स्ट्राचा द्यावा लागतो, त्यामुळे तीन दिवस कडकडीत उन्हात ह्या कुरड्या वाळवून घ्यायच्या आहेत. तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र आणि खूप सुंदर अशा आपल्या कुरड्या तयार झालेल्या आहेत, कुठेच लाल काळ्या पडल्या नाही. आपल्या कुरड्या छान तयार झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशा पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत आणि खूप सुंदर अशा कुरड्या तयार झालेल्या आहेत. अगदी ह्या सगळ्या टिप्स फॉलो करत जर तुम्ही सुद्धा कुरड्या बनवल्या तर तुमच्या सुद्धा कुरड्या पहिल्याच प्रयत्नात अगदी खूप छान अशा तयार होतील. कुठल्याही प्रकारची घाण किंवा पसारा न करता ह्या कुरड्या तयार झालेल्या आहेत. आता तयार झालेल्या कुरड्या आपण तळून बघूया. तर त्यासाठी इथे आपल्याला तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत गरम, आणि त्यामध्ये ह्या कुरड्या सोडायच्या आहेत. तर इथे सुरुवातीला बारीक कडीची मी कुरड्या तळून दाखवत आहे आणि त्या अगदी आहे त्या आकाराच्या चौपट फुलत आहे. अगदी पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या कुरड्या दिसत आहे. आहे त्या आकाराच्या चौपट फुललेली आहे. खायला सुद्धा अतिशय खमंग, अगदी तोंडात टाकताच विरघळता अशी ही कुरडी लागते किंवा छान तयार झालेली आहे. आणि जाड कडीची सुद्धा कुरडी तुम्ही बघू शकता खूप छान अशी चौपट फुललेली आहे. तर अशा पद्धतीने इथे आपल्या कुरड्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत. खायला खमंग आणि कुरकुरीत अशा कुरड्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच बारीक सारीक कुरड्यांची टिप्स तुम्ही फॉलो करत जर कुरड्या बनवल्या तर अजिबात कंटाळा न करता तुम्ही सुद्धा गव्हाच्या कुरड्या तयार करू शकता. तर ह्या सगळ्या टिप्स नक्की फॉलो करा आणि एकदा ही रेसिपी नक्की बनवा आणि मला नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला कुठल्या वाळवणीच्या रेसिपी हव्या असतील तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. माझी रेसिपी तुम्ही कुठून बघत आहे ते सुद्धा मला नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपण सुरुवातीला काय केलेलं आहे, चाळणीचाच वापर करून आपण चीक छान गाळून घेतलेला आहे आणि चिकाला छान पस्तीस मिनिटं शिजवून घेतलेला आहे. चला पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.